आज फिश फ्राय करायचा बेत आहे आज पोरांना. त्यासाठी
लागणारं साहित्य काय काय बघ.
त्यासाठी आधी फिश धुवून त्याला लिंबू, मीठ, हळद लावून ठेवली. ते अर्धा तास ठेवून दिलं. त्याच्यानंतर बेसन, रवा, थोडं लाल तिखट, हळद, मीठ आणि किंचित आपला गरम मसाला, हे सगळं मिक्स करून घेते आता.
बरं, एक काम करो, चार कडे दोघे.
इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. फिशमध्ये दोन प्रकार आहेत, एक हा राणी मासा आणि हा बांगडा. राणी म्हणजे तो लालसर मासा असतो बघा फ्राय करायचा, त्याच्यावर बारीक बारीक खवले पण असतात. असं कोटिंग करून पॅनमधलं तेल आधी थोडं पसरवून घ्यायचं, जास्त तेल नाही लागत त्याला. Gas medium.
या कुरकुरीत फिश खायला.